पाहताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह मंत्री छगन भुजबळ यांच्यानंतर आता मनोज जरांगे पाटील आणि अजित पवार यांच्यात वाद सुरू झालाय मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य केलं होतं अजित पवार यांनी आमच्यात बोलू नये असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय अजित पवार यांनी काल की मला कोणी ज्ञानाची भाषा शिकू नये किंवा याबद्दल माझ्या अनुभवाबद्दल बोलू नये खूप वर्ष मी काम केलेलं आहे आणि त्या मोठ्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला आमचं काय आम्ही गुप्त घेतलं काय तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रालाच आहे तुमच्या ग्रंथ का तुम्ही मला काय करायचं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका तुमचं नामचं काय वैर आहे का मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणाला सोडित नाही मी माझ्या परिवाराला सोडित नाही तर तुम्ही कोण लागून गेलात तुम्हाला ज्ञान सांगाल आम्ही कोण तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे आम्हाला काय करत तुमच्याकडे भरपूर आहे का थोडं तुमचं आम्हाला गरज नाही ज्ञानाची आमचं घेऊ नका आमच्यामध्ये बोलू नका आम्ही बोललो तुम्हाला पाच महिने तुम्ही कोड आहेत कुठ आहेत तुम्ही एखाद्या मठात गेलात का आश्रमात गेलात का कुठं राख आम्ही विचारलं तुम्हाला तुम्ही कुठे आम्हाला काय करा तुमचं काहीच नाही ना त्याच्यामुळे तुम्ही आमच्यात बोलू नका ना आमच्यात बोलल्यावर ज्ञान नाही मग आता तुम्ही शांत राहिले तर बरं नसतं मग दुसरा विषय हाताळायला लागल मला नावी राजे माझं माझ्या जातीसाठी मी माझ्या पोनाचं वाटलं नसतो तुम्ही बोलू नका आमच्यामध्ये आम्ही तुमच्यामध्ये कधी बोललो का तुम्ही इकडं कम गेले तिकडं कम गेले तुम्ही असं कम करता तुम्हाला मराठ्यांनी निवडून दिलं मग मराठ्यांनी आमक्यासाठी निवडून दिलं तुम्ही तमक्याकडे गेले आम्ही काढलं का आम्हाला देणं घेणंच नाही त्या विषयाचं आम्हाला गरजच नाही पडायची पण आमच्या विषयात तुम्ही कशामुळे डोका होता तुम्ही आमच्या याच्यात डोकले आम की आमच्या पोराचा आयुष्याचा प्रश्न इथं इथं गोरगरीब मराठी एक झाले तुमच्या पोऱ्यातले पूर्वी डोक्यात खटकेच असते मराठी पूर्वीचे असे होते हात फिरायला तरी आमचे तुमचे आता मराठी बदलले पूर्वीचे मराठीने राहिले कार्यक्रमात लावते मराठी आता कारण नाविला आमच्या पोरांसाठी तुम्ही काही बोलायला लागणार आम्ही कसं काय घेऊ तुम्ही काही बोलणार आमचं वाटूयासारखं मग आमच्या पोराचं वाटळ होऊन तुम्ही मोठे म्हणून काय तुम्हाला सोडून द्यायचं आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे तुम्ही काय बोलताना तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही आरक्षणाच्या बद्दल बोलायच नाही मग ते कोणी असो महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी न्यूज युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा